आणि तास क्रमांक 6 जालोबा प्रसन्न रामेश्वर प्रसन्न बावड्या ग्रुप जांब विसापूर या दोनच गाड्यांना सामना 64 मध्ये आणि 75 मध्ये
सुटला. 81 सुटला. 81 पळतोय आणि 81 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
मित्रांनो, सुलतान पळता सोन्या बघू शकता आपण आलाय.
खेळ आदतचा आहे आणि आदत मध्ये सुंदर अशी लढत लढत ठरेल.
मागल्या गाडी 75 द्या.
हा पंच निकाल घ्या.
तर मित्रांनो, आज सोन्या 50-50 केसरी मैदान हे भरलं आहे आणि आज सगळ्यांसाठी कुतूहलाचा विषय म्हणजे आज एक अपराजित जोडी या मैदानात दाखल झाली आहे, ती म्हणजे सुलतान आणि सोन्या 50-50. आपल्यासोबत सोन्या 50-50 चे मालक जयदादा आहे. जयदादा, पहिल्यांदा आपलं अभिनंदन आहे की आपले अपराजित जोडी या मैदानात दाखल झाली आहे.
85
काय सांगाल आज?
नाही, खूप म्हणजे 4 वर्ष, 3-4 वर्ष गाडी पडली नव्हती आणि कडणी पण इथं एक नंबर केलेले आहेत आम्ही बैल पोल्याच्या मैदानापासून सर्व.
हा, नक्कीच. हा
जेव्हा जेव्हा बैल घातला बिनजोडला किंवा ते आणि विनायक दादा आणि जितेंद्र दादा देशमुख हे आमचे एकदम जीवाभावाचे आणि भाऊ भाऊ आहेत आम्ही.
हा हा, नक्कीच.
आणि त्यांचा प्रेम आमच्यावर एवढा आहे ना, आमचा पण प्रेम त्यांच्यावर खूप आहे.
हा
आणि त्यासाठी ही अपराजित जोडी मी राहुलला सांगितलं ही पलवायची आणि पुढच्या वर्षी बादल आणि सोन्या पलताना दिसेल तुम्हाला.
हा,
16 85 16
नक्कीच.
फडके माझे गुरुवर्य सहकारी
1 भद्रा परिवार अचानक गजा ग्रुप आम्हाला गणपतीचा भुंगी आणि सर्किट 2 बाबासन स्वामी समर्थ कीर्ती खोमणे यांचा शिरपा कोरवी साखरवाडी देवती श्यामासन शिरवडी महादेव जगताळे चारवती साईनाथ शौर्य संदीप चव्हाण खोरी वावी फॅन्स पाचवती आहे जानोबा प्रसन्न तुळजाभवानी प्रसन्न शंभू फॅन्स क्लब पुणावळे जीवन आरोग्य चारवती आरोही अली दादा राठे ग्रुप अंबिके गंगा लकी ग्रुप कोरवडी सातवती कावरसन याने सोनू वाघमोडे याने मित्र परिवार आदत किंग 5
मित्र पण बोलू शकतो, कारण का तर त्यांनी मला ते मालिक बोलायचे आणि मला कधी म्हणजे त्यांच्यापेक्षा वयाने खूप छोटा होतो, पण त्यांचं दुःख आज जर ते जर असते तर ते या ठिकाणी उपस्थित राहिले असते. त्यांची मला उणीव खूप भासते.
नक्कीच.
7 क्रमांक 8 वरती नियोजनाचा बादशाह करणसिंग प्रधान अहिल्यानगर 9 वरती चंद्रबाबू पैलवान अमोल कोंडलकर अण्णाभाऊ
सोन्या 50-50 नावाने मैदान भरवलंय राहुल आप्पांनी, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
राहुल पण माझा भाऊ आहे,
वाडोळे यांचा आदर नंदा मोहनपुरास आणि धावती
हा,
सख्खा भाऊ आहे दुसरा.
भैरवासन शाहीर ग्रुप विसरे हा 85 सोडा.
नक्कीच. कारण खूप कुठेतरी मोठं नाव होतं, म्हणजे सोन्याचं नाव अगोदरच आहे, पण हा हा
सोन्याला देव मानतात सर्वजण आणि त्यांनी संकल्पना केली राहुलनी.
हा, बरोबर.
राहुल माझा भाऊ आहे आणि राहुलच्या सो खर्चाने मैदान घेतो आपल्याकडनं.
हा
म्हणजे फक्त सांगेल दादा तारीख सांगा तुम्ही, त्या तारखेला मैदान, फक्त आपण तारीख सांगायची त्या तारखेला
हा,
गाडी क्रमांक 19ची गाडी फक्त लावताना मिस्टर गाडी नुकसान करायची.
मैदान घेतो. त्याबद्दल राहुलचे मानव तेवढे आभार आहेत, कारण आमचा माणूस आहे म्हणून ते मैदानाबद्दल आम्ही काही आणि या मैदानात अशी संकल्पना आहे का आमचा एकही बैल पळाला नाही, आमच्या नावातही बी पळाला नाही.
हा बरोबर.
फक्त ज्या सोन्याचे फॅन आहेत काही 50-50 नंबर टाकून आणलेले आहेत, त्यांचे पण मी मनापासून धन्यवाद मानतो, कारण एवढा प्रेम करणारा आपला सर्व महाराष्ट्राचा सोन्या हा महाराष्ट्राचा बैल आहे
हा नक्कीच नक्कीच. हा हा बरोबर
आणि ते मालकांनी टाकून आणल्यात, त्यांचे किती आभार मानतो.
बरोबर. आज बादल पण आहे, बादल दादा पण आहे इथं उभा. अशा म्हणजे नंदी अपराजित नंदी आहेत.
बकासूर पण आहे, शिव पण आहे, लखन पठार सर्व त्याच्यासाठी आलेले आहेत.
हा हा नक्कीच नक्कीच. एक कुठेतरी सोन्या 50-50 हे नंदीच्या नावानं मैदान होतं या, काय हो आनंद असतो ज्यावेळी.
आनंदाचा तुम्ही बघता ना काय प्रजा सजली आहे ती, कोणासाठी सजली आहे?
हा नक्कीच. बरोबर.
सोन्यासाठी, सुलतानसाठी, बकासूरसाठी.
हा
पण प्राधान्य सोन्याचा मैदान असल्यामुळे का सोन्याला प्राधान्य सर्वांनी दिल्यात आणि एक आले नंदी सर्व आणि आजच्या मैदानात जेवढे नंदी पडल्यात ते अतिशय पडल्यात आणि त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
हा हम्म
आणि एक नंबर आहे ना, म्हणजे नवीन चेहरा दिसावा ही माझी अपेक्षा आहे.
नक्कीच. आणि सुलतान बद्दल काय सांगाल?
सुलतानबद्दल आता तुम्हाला सांगितलं ना, अपराजित जोडी 3-4 वर्षे कडेनी पण बैल पळायला एक नंबर
हा पाहिजे.
85 पळतोय
केलेला, एक एक
हा हा
आणि 85 मध्ये लढत पाहायला मिळते.
मैदानात 4-4 गाड्या, 3-3 गाड्या करायच्या.
अलीकडं पलीकडं पळतोय
नक्कीच.
आणि सुलतान आहे ना,
भाऱ्या, लढत झाली.
हा
म्हणजे सोन्याच्या पाऊलावर पाऊल ठेवणारच होता, पण सर्वात वरिष्ठ जो बोलतो आपण
अरे मागे लक्ष द्या, गाडी क्रमांक 85चा निकाल, 85चा निकाल आहे.
हा हा
सरपंच, तो सोन्या आहे.
तास क्रमांक 7 वरून झालेली गाडी
नक्कीच.
सोन्याच्या तालमीत घडलेलं बैल आहेत
बरोबर.
काळोबा दुसऱ्या गेले सोनू
हा
आणि अशी अजून बैल असंख्य पलावी
वाकोडे.
हा हा बरोबर
सोन्याच्या तालमीतली, ज्याच्याबरोबर फेरा टाकीन काय करीन याच्या पुढं पण
हा धन्यवाद. तुम्ही
बरोबर.
फक्त मी फेरा टाकीन मैदानाला नाही, असंख्य बैल घडावी एवढी मी सोन्या आशीर्वाद सगळ्यांना लाभावा ही माझी इच्छा आहे.
वेळेत आपण सांगता नेहमी.
नक्कीच. आणि खऱ्या अर्थानं आज सोन्या आणि सुलतान हा फेरा निघणार आहे. कुठला कुठला क्षण आठवतो तुम्हाला या जोडीचा?
गाडी क्रमांक 84चा निकाल पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि दोन गाड्यांना चांगला निकाल दिला.
या गाडीने कोणाला सोडलं नाही तर कोणाला मी नाव कोणाला घेऊ शकत नाही, कोणाला सोडलं नाही काही.
84चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून आलेली गाडी श्री
नक्कीच नक्कीच.
प्रत्येक गाडी एका ताणूनच मारलेल्या आहेत.
सेवागिरी महाराज विनायक
नक्की.
कडेने एक नंबर करायचा
देशमुख लेंगे सरकार ग्रुप पेंगाव
हा
मोठ्या मैदानात बैल बोलायच्या सुखात आहे का कोणचा काम
आणि 7 वरून पाहिलेली गाडी चौधरी चंद्रवासी ठिकादार
नक्कीच नक्कीच.
लोक आहे का?
फॅन्स क्लब रहिमापूर
आज तुम्ही हा
आणि आपली गाडी 8 नंबरला पळत होती खाली
या दोन गाड्यांना चांगला निकाल दिला.
हा
विविध बैलगाडी मालकांच्या चालकांचं अभिनंदन.
आणि वरच्या तोंडाला आमची गाडी 3 नंबर सोन्याची पळत होती सर्वात पुढे, आणि तिला मात देऊन 1 नंबर केला आणि मला खूप अभिमान मान वाटला या दोन्ही बैलांचा.
हा बर. नक्कीच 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 शेठ. आणि आज तुमचं प्रेम बघताय तुम्ही, आज फॅन फॉलोअर्स तुमचे सगळे तुम्हाला अक्षरशः म्हणजे हा हा
माझे फॅन फॉलोअर्स नाही काय नाही, जेवढे आहेत बैलाचा मालक फक्त जयेश पाटील हा नावासाठी आहे, हा बैल अख्ख्या महाराष्ट्राचा आहे.
हा नक्कीच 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 शेठ. आज खऱ्या अर्थानं तुम्ही महाराष्ट्रासाठी ही जोडी, महाराष्ट्रासाठी जोडी धावणार आहे आज.
शोभालावर वाकरवाडीकरांनी आता सुंदर अशी गाडी पळवली.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी आज जोडी धावणार आहे नक्कीच.
बादल आणि अरमान सिंग.
आज काय काय वाटतं तुम्हाला, आज आनंद काय वाटतं?
त्यामुळे चोमालावर वाकरवाडीकर आपल्याला या ठिकाणी विनायक देशमुख लेंगरेकर
नक्कीच.
आज मला खूप प्रॉब्लेम असताना काल
यांचा 1000 रुपयाचा इनाम आहे. तो आपलं बक्षीस घेऊन
हा
माझी मुलगी ऍडमिट असताना रिया
जा.
हा
डेंग्यू झालेला, मी ऍडमिट करून मी इथे आलेलो आहे.
हा सोडा 86 सोडा
म्हणजे क्षण किती मोठा असेल ते विचारा.
नक्कीच नक्कीच. हा क्षण तुम्ही हा
आई वडील आणि मिसेसनी सांगितलं का तुम्ही जावा, आपला देव आहे
हा हा
सुटला.
तो, याच्यासाठी तुम्ही जावा, आम्ही काय ते दवाखान्यातला बघतो.
गड क्रमांक 86 सुटला.
नक्कीच सेठ, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
85चा निकाल व्हिडिओ मध्ये तो पाहिला जातो.
असंच तुमचं नाव सोन्यानंतर तुमची दावणही करेल.
86 सुटला. मागे 88 लावून घ्या आणि मागे राहिलेला 83 शेवट सोडा.
आपला कर्म चांगले आहेत आणि दुसऱ्यांच्या बैलांबद्दल पण चांगले आहेत
हा
लढा चला खेळ आदर्श आहे.
आणि देवाच्या हातात आहे. आणि
नक्कीच नक्कीच
बैलगाडी शर्यत क्षेत्राचं भविष्य.
आपल्या दावणीला चार वासरं चांगली बोलतात.
नक्कीच
कशाला उभा राहतोय?
आज पण एक नवीन खरेदी झाली आहे माझी,
नक्कीच.
गड क्रमांक 86चा निकाल.
म्हणजे इथे बोलवलेला आपल्या नावात एक बी पावती नव्हती, त्यांची त्यांनी पावती कोणाकडनं तरी घेऊन गाडी पळवली,
86चा निकाल तास क्रमांक 5 वर लावलेली गाडी शिवकृपा चांगरेवाडी
हा
फक्त पैरा मी केला
मयूरांना पवार
बर,
आणि गाडी 40 मध्ये आपली गाडी लागले समान मध्ये.
या गाडीचा प्रथम क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वासरू छोटा आहे पण मोठी कारकिर्दी होईल.
नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा.
राहुल आप्पा गोरे आपण इकडे या.
ते वासरू पण तुमचं नाव करेल.
धन्यवाद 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 तुमचे.
शुभेच्छा शुभेच्छा.